नेमकं काय घडलंय?
या ठिकाणी प्रभाग क्रमांक 1 मध्ये आम्ही शिवसेनेचा आमचा अधिकृत उमेदवार आहे, पण आम्ही सर्व जिल्ह्याचे पदाधिकारी असो, स्थानिक पदाधिकारी असून आम्ही पोलिसांच्या आणि निवडणूक आयोगाच्या नियमांप्रमाणे रेषेच्या 100 मीटर बाहेर आम्ही सर्व लांब थांबून आहोत की जेणेकरून स्थानिक निवडणुकीवर कोणाचा परिणाम होणार नाही, हस्तक्षेप होणार नाही. परंतु या ठिकाणी राष्ट्रवादी शरद पवार गटाचे तुतारीचे उमेदवार नसताना
बूथ केंद्राच्या बाहेर खुर्ची टाकून बसणे हे काही योग्य नाही. ॲडव्होकेट रोहिणी खडसे या राष्ट्रवादीच्या महिला प्रदेश अध्यक्ष आहेत, त्यांचा एकही उमेदवार नाही. त्या बूथ केंद्राच्या बाहेर नगराध्यक्षाचा प्रचार करत त्या ठिकाणी खुर्चीवर बसलेले आहेत, हे काही योग्य नाही. हे एक प्रकारे प्रशासनावर दडपण आणण्यासारखा प्रकार आणि मतदारांवर दडपण आणण्याचा हा प्रकार सुरू आहे. आम्ही या झुंडशाहीचा आणि या एकाधिकारशाहीचा निषेध करतो.
तुम्ही पोलिसांना काय सांगितलं, काय मागणी केली?
आम्ही पोलिसांना आव्हान आणि विनंती केली की आम्ही लोकशाहीच्या मार्गाने या ठिकाणी शिवसेना म्हणून निवडणूक लढतोय. आमचा भाजपा हा परंपरा मित्रपक्ष आहे, पण या ठिकाणी आमची ही मैत्रीपूर्ण लढत या ठिकाणी आहे. पण काही लोक याला या या हे वातावरण दूषित करण्याचा की जेणेकरून भविष्यात या ठिकाणी कसं फाटलं जाईल आणि जेणेकरून आमचा परिवाराचा फायदा कसा होईल, हाच त्यांचा याच्यामागचा हेतू आहे. त्यांचा येथे कुठलाही दुसरा हेतू नाही. ही झुंडशाही इथली मुक्ताईनगरची जनता, सर्वसाधारण मायबाप ही आमदार चंद्रकांत भाऊ पाटील यांना वाऱ्यावर सोडणार.
मतदान केंद्राच्या आतमध्ये बसल्या होत्या का कुठे?
मतदान केंद्राच्या आत रेषेच्या अंडरलाईनच्या आतमध्ये होत्या आणि त्या ठिकाणी अधिकृत उमेदवार शिवसेनेचे आमचे गणेश टोंगे आहे, ते अधिकृत उमेदवार असताना त्या ठिकाणी पोलीस त्यांना हाकलून लावण्यासारखा प्रकार करताय आणि त्यांना समोरच्यांना प्रदेशाध्यक्षाच्या महिला त्यांना खुर्चीवर बसवत आहे. हे कुठली लोकशाही आहे? मी या तुमच्या माध्यमातून सन्माननीय या राज्याचे मुख्यमंत्री यांना विनंती करणार आहे, गृहमंत्र्यांना विनंती करणार आहे की थोडं लक्ष घाला मुक्ताईनगरमध्ये. हे वर्ष वर्ष हे गुंडगिरी हे आम्हाला म्हणतात, ही स्वतः यांची गुंडगिरी आहे, असा प्रकार या ठिकाणी चालू आहे. आपण कुठेतरी या ठिकाणी लक्ष घाला आणि या मुक्ताईनगरच्या जनतेला न्याय द्या.
रोहिणीताईला खुर्चीवर बसवता असा जो प्रकार पोलिसांकडून होतो, तुमचा आरोप पोलिसांवर आहे का?
आमचा पोलिसांवर उघड उघड आरोप आहे. आम्ही त्या ठिकाणी त्यांचा उमेदवार नसताना त्यांना खुर्ची टाकणार कोण आहे, त्या प्रचार कोणाचा करताय, त्या आल्या कोणाच्या बेसवरती ते बूथवरती, ते तर कळू द्या. त्यांनी त्यांची भूमिका स्पष्ट केली पाहिजे.